मी रेश्मा माधव गंभीरे, सरपंच, ग्राम संसद भवन, सिकंदरपूर, तालुका जिल्हा लातूर, महाराष्ट्र. सर्वप्रथम मी केंद्र शासनाचे आभार व्यक्त करते, ज्यांनी मला लाल किल्ला अतिथी म्हणून निमंत्रण दिलं, त्याबद्दल त्यांचे खूप आभार. एक महिला सरपंच असल्याकारणाने मला अभिमान वाटतो माझ्या गावाचा आणि तसेच सरपंच असल्याकारणाने मी मोठ्या प्रमाणावर महिला सक्षमीकरणावर भर दिलेला आहे. माझ्या गावामध्ये पंचवीस बचत गट चालतात. बचत गटाच्या माध्यमातून आम्ही महिलांना निवासी प्रशिक्षण पण दिलेलं आहे. त्यातून महिला चटणीचा व्यवसाय असेल, गृहउद्योग असेल, पापडाचा व्यवसाय असेल, यामध्ये चांगल्या प्रमाणात सक्षम आहेत आणि स्वतः आर्थिक लाभ पण घेतात. त्यात मोठ्या प्रमाणावर आर्थिक सक्षमीकरण, शैक्षणिक सक्षमीकरण यावर भर दिला जातो. गाव आमच्या गावामध्ये महिन्याला महिला सभा घेतल्या जातात. त्यातून मला महिलांपर्यंत, त्यांच्या मनापर्यंत पोचता येतं, विचारांची देवाणघेवाण घेतली जाते. तसंच महिलांचा आर्थिक विकास कसा केला जाईल यावरही आम्ही चर्चा करतो. त्यात आमच्या आशा कार्यकर्त्या असतील, अंगणवाडी कार्यकर्त्या असतील, त्यांचीही मला मोलाची साथ आहे. मग त्यात महिलांचं आरोग्य आम्ही चांगल्या प्रकारे सुधारण्याचाही प्रयत्न करतो. बालकांचं आरोग्य आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करतो. गर्भवती महिलांना आम्ही आहार मार्गदर्शन दिलेलं आहे. आमच्या गावामध्ये लेक वाचवा लेक शिकवा अभियानाअंतर्गत मुलींना उच्च दर्जाचे शिक्षण दिलं जातं. आमच्या गावामध्ये बालविवाह प्रतिबंध केला जातो. मुलींना एक जनजागृती म्हणून आम्ही त्यांचं मार्गदर्शन त्यांना दिलं जातं की बालविवाह केल्यानंतर त्याचे दुष्परिणाम काय आहेत. त्यातूनही मला चांगला महिलांच्या सोबत चर्चा करण्याची संधी मिळते. त्या महिला सेंद्रिय शेती करतात. गावामध्ये शौचालयाचा वापर केला जातो. गावामध्ये सुका कचरा, ओला कचरा याचं वर्गीकरण केलं जातं. त्यामुळे गावातली स्वच्छता नियंत्रित होते. महिलांचा आर्थिक आणि सामाजिक विकास होत असतो. म्हणून सिकंदरपूर हे गाव सुजलाम आणि सुफलाम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.